मी कमी करतो पण करा करा नाही कमी करा ना तुम्ही काय ना मग सांगले. येतो थांबलो बेटा नाही. माझा व्हिडिओ नाही जाईल ना, तुझाच जाईल एकटीचा.
हो, जाते जाते जाते
जाते जाते मॅडम, यायचा व्हिडिओ करता.
हो, नाही नाही, तुमच्या दोघांचं पण आहे, यांचं पण आहे, सगळ्यांचं.
मग आम्ही आता हे बोललेलं येईल का?
सगळं येणार आहे, सगळं. अच्छा, मला हे सांगा ना, एक कसं करता तुम्ही हे पीठ, कसं करता?
हो.
पाहिजे.
पीठ कसं तयार होतंय?
हे गव्हाचं पीठ याच्याने.
हे गव्हाचं.
हे गव्हाचं पीठ आहे,
म्हणजे आपलं साधं पीठ आहे ना हे?
साधं रोटी बनवतो आपण
साधा आहे.
साधा पीठ लोकवन गव्हाचं.
साधं.
हा, तर मग त्याला चाळून घेतलेलं असं का?
असं आहे, भिजवून ठेवलं. इकडे भिजवून ठेव, थोडं जाडसर दळावं लागतं रवा.
जाड.
मेहनत मेहनत खूप करावं लागते.
रवा किंचित.
हा, खरंय खरंय.
मग 50.
कितीला एक पोळी विकताय तुम्ही ते?
50ला.
50ला एक.
आम्ही लई लांबचा आला, आम्हाला 2000
हो,
आता 1200 रुपये तिकीट एक एक लोकांना.
रुपये लागले दोघीला याल.
खरंय खरंय खरंय.
आणि ते सामान सुमान घेऊन आता झाले 2000, 4000 घे.
नाही, पण तुमचं जास्त तुम्ही कमवाल इथे.
आम्ही किती दिवस राहणार बापा?
मग राहून जा ना तुम्ही पुण्यात.
घर नाही, काही नाही आपलं.
घर नाही, दार नाही, राहायचं ठिकाण नाही ना, कुठं पुण्यात राहता?
इथे काय?
<laughs> आपलाच गाव बरा.
खरंय, आपलं गाव बराच असतो म्हणा. तुमचं नाव काय म्हणाल परत सांगा.
आपण मायाबाई बगले.
बगले, बोटीपुरी.
हा, नाही, शेडेश्वर.
हा, शेडेश्वर, शेडेश्वर.
हा,
तर कसं वाटलं पुण्यात येऊन तुम्हाला?
छान वाटलं, छान वाटलं.
हा, सगळे लोक बोलतायत, पोळी खरेदी करतात, चांगलं वाटतं.
हो हो, करतात. हो, व्हिडिओ करतात, कशी कशी पोळी करता म्हणून, कशी कशी काढता, कशी कशी
हा हा,
चिकन आहे, मटन आहे.
आपटता, मग आमचा व्हिडिओ करतात.
तुम्हाला आवडलं?
हो, आम्हाला आवडलं.
मग आता तुम्ही दरवर्षी याल का पुण्यात?
येऊ शकू आम्हाला बोलावलं तर.
बोलवलं तर येऊ,
बोलवलं तर याल. अच्छा.
आ
नाही तर कसं येणार?
हा,
आता बोलवलं.
बोलावलं तर येऊ शकू. आता बोलावलं तर आम्ही आलो म्हणायचं.
वा. नागपूरमध्ये जास्त मागणी का इथे जास्त मागणी याला?
हो, यांचं झालं. नागपूरमध्ये जास्ती मागणी आहे.
हो,
इथं बरोबर लोकांना हे नाही आहे, कळलेलं नाही.
कळलेलं नाहीये ना अजून.
हे काय आहे,
तिथे तिथे देता का पूजा?
हा,
हे काय आहे? नागपूरच्या लोक लांब पोळीनं मटण, लांब पोळीनं मटण,
पूजा आहे, पूजा महिला. द्या मी.
कोणती पोळी म्हणतात त्याला?
लांब पोळी.
लांब पोळी. अच्छा.
इथली जरी जत्रा असती ना तर एका दिवशी 10 कुडवाची पोळी जाते नागपूरला, तर येतं 2 कुडवाची नाही खपत.
हा, हो. अरे
मग मग कोणतं
नाही, पण विकला जाईल ना, अजून लोकांना माहिती नाहीये ना.
नाही नाही, लोकांना माहिती नाही.
ते लोकांना ते हे दरवर्षी येतात ना मांडे.
आणि लोक विचारतात का हे काय आहे, हे मैद्याची आहे का, रुमाल पोळी आहे का?
हा,
नाही, हे साध्या गव्हाची पोळी आहे, आपण पोळी खातो तेच आहे गहू.
साध्या गव्हाची पोळी. हा, खूपच मस्त करता तुम्ही ते. फक्त तुम्हाला ते चाळून घ्यावं लागलं का? एक मिनिट थांबा.
किती द्यायचे हो? 150, 150.
300 ना?
हो.
बरं, 4 द्या मग, 250
अरे त्याच्याकडे द्या ना पैसे, त्या बाईकडे आल्या, त्या बाई आल्या आमच्याकडे रुपये द्या बाबा, आम्ही कोणत्या देऊन हा बाई कुठं चाललो.
4 पॅक करून द्या.
नेल्या का पोळ्या?
नाही, नाही.
यांना द्यायच्या ताई.
पैसे दिले हा?
हो, कुठे दिले?
इथंच आहे त्यांनाच माहिती.
हो, हो. हो. पार्सल घेऊन गेले का?
चार येतात माझे.
हा, लागले ना. नाही, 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 नाही. तुम्हाला
बांधून घेऊन गेले. हो, छान छान राहते नरम.
केवढ्याला आहे?
200 दिले.
चार पोळ्या.
हे फक्त खापरावरतीच बनतं का?
केवढ्याला आहे?
माठावर.
माठावरती ना?
नाही, नाही, केवढ्याला?
काय, 50ला एक.
50ला एक.
200चे चार. तर तुम्हाला काय सोबत खायचं आहे? चिकन खायचं का? तर मग तुम्ही बासुंदी खा ना.
त्याच्याबरोबर का?
हा, लांब पोळी बरोबर बासुंदी खा ना, एक नंबर.
बरं.
नाही.
चांगली लागेल म्हणते. छान राहते, राहते उद्यापर्यंत राहते. एकच.
आज आणि उद्या खूप गर्दी होणार.
शनिवार रविवार.
तुम्ही कुठचे?
मी पुणे.
प्रतिभा कांबळे.
बरं, तू पण त्यांच्यासोबत आली आहेस का?
हो.
पहिल्यांदा आली आहेस?
पहिल्यांदा.
बरं, चांगलं वाटतंय पुण्यात तुला?
छान वाटत आहे मला.
हो,
आता कसं केलं तुम्ही? हा, माझ्या घरची जेवायचं थांबली.
बापरे, कुठून आला तुम्ही?
आम्ही शेडेश्वर.
हा?
शेडेश्वर, नागपूर जिल्हा.
नागपूर. हा, ही नागपूरची स्पेशल आहे. Right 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 right.
कोण कोण तुम्ही?
नाही नाही नाही, ही पोळी मी बघितलं त्याचा व्हिडिओ.
हा. आम्ही नागपूरचेच आहे. नागपूरच्या पोळ्या बेला ऐकलं का? बेला बुट्टेबोरी.
हा, बुट्टे बोरे ऐकलंय.
हा, बुट्टेबोरीच्या
अरे वा, पहिल्यांदा आला तुम्ही?
आमच्या गावचा ता मुलगा आहे, तो आमचा रिश्तेदार लागते, मग त्याने आम्हाला बोलावलं. गाव तो आमच्या गावचाच आहे, इथलाच आहे. तो इथं राहायला आला, इथं त्याला ड्युटी आहे.
अच्छा.
आमच्या शेजारचाच आहे. तर आम्ही त्याच्याकडे पाहून चला आपण पुन्हा पाहून येऊ.
हा.
नाहीतर आम्ही व्यस्त एका दिवशी कापसाला.
कापसाला. आणि इथे 600 रुपये मिळतात दिवसाला.
तर मग आम्हाला गावच पाहायचा होता.
हा.
इकडे येऊ आमची तिकीट काढलं, 600 रुपये रोज देत आहे, येती जाती घरपासून.
हा, बरं आहे, बरं आहे.
आहे ना. आणि खाणं पिणं आता 8 दिवस त्याच्याकडं.
हा.